मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, नेहमीच्या आपल्या मालेमधील पुढचा व्हिडिओ मी घेऊन आलेलो आहे आणि हा व्हिडिओ ऐकल्यानंतर तुम्हीसुद्धा चक्रावून जाल, कारण आपण आपल्या उदरनिर्वाहासाठी नोकरी करतो, व्यवसाय करतो, जे काय आहे खाजगी असेल, शासकीय निमशासकीय नोकरी असेल, कोणाचा काही व्यवसाय असेल, दुकान असेल, कोणी रिक्षा चालवत असेल, टेम्पो चालवत असेल, कोणी जेवणाचे डबे पोच करत असेल, कोणाची पानाची टपरी असेल, कोणाचं झेरॉक्सचं दुकान असेल, जे जे काही शक्य आहे माणूस ते करत असतो. आता काही लोक उदरनिर्वाहासाठी म्हणा किंवा काही कारणाने म्हणा, पैशाची गरज म्हणून वाममार्गाला लागतात. मग वार वाममार्गाला लाग लागतात म्हणजे कुणाचं पाकीटमार, कुणाच्या गळ्यातली सोनसाखळी हिसकव, महिलांचे दागिने चोरी कर, कुणाची पर्स पळव किंवा घरफोडी करा, चोरी करा, अंमली पदार्थांची तस्करी करा, गुटखा विक गुटखाची तस्करी करा, गांजाची तस्करी करा, काही ना काही असे उद्योग करतात. तर अशाच उद्योगातून एका चोराने आपल्या नर्तकीवर, म्हणजे जी त्याच्यापुढे नाच गाणं करत असेल, म्हणजे आपण समजू शकतो किंवा पूर्वी डा डान्स बार होते, तिथे बार बाला नाचायच्या, आणखी कुठे काही नाचत असतील किंवा काही कार्यक्रम करत असतील, किंवा आपण ज्याला म्हणतो की महिलांकडे जाणे, त्यांचं नृत्य वगैरे पाहणे किंवा काय जे काय असेल तो एक प्रकारचा वेगळा मार्ग आहे. तर त्या त्याच्या आवडत्या नर्तकीवर पैसे उधळण्यासाठी किंवा नर्तकीवर आपण पूर्वी ऐकलेलं असेल किंवा काही चित्रपटामध्ये हिंदी पाहिलं असेल की उडवण्यासाठी डा डान्स नृत्य करणाऱ्या, अंगविक्षेप करणाऱ्या, अश्लील हावभाव करणाऱ्या किंवा चित्रपटातील गाण्यांवर तोकडे कपडे घालून नाचणाऱ्या मुलींवर पैसे असे उडवण्यासाठी ह्या चोराने चोरी केल्याचं प्रकरण मध्यंतरी वृत्तपत्रात छापून आलेलं होतं. तेव्हा मी जे सुरुवातीला म्हणालो की उदरनिर्वाहासाठी आपण सगळे काम करतो, कष्ट करतो, घाम गाळतो, तर उदरनिर्वाहासाठी कोणी चोरी करत असेल का नाही मला माहिती नाही, पण एका नर्तकीवर पैसे उधळण्यासाठी एका चोराने चोरी केल्याचं प्रकरण पुण्यात घडलं होतं. आणि हा जो चोर आहे त्या चोराने आपल्या शेजारील घरामध्ये चोरी केलेली होती आणि त्या चोरीमध्ये सहा लाख चौदा हजार रुपयाचे किमतीचे सोन्याचे पाच तोळ्यांचे दागिने चोरीला गेले होते. आता हे जे गृहस्थ होते ते साधारण होळकरवाडी भागात राहणारे होते आणि हा जो चोर होता ह्या चोरा चोराचं वय आहे एकोणचाळीस वर्ष आणि ज्यांच्या घरात चोरी झाली ते होळकरवाडी येथील गृहस्थ विवाहाच्या निमित्ताने बाहेरगावी गेलेले होते आणि मग चोरट्याने त्यांच्या घरातून सोन्याच्या या सोन्याचा जो ऐवज आहे तो चोरला आणि घराचे मालक जेव्हा परत आले तेव्हा त्यांना लक्षात आलं की आपलं घरफोडी झाली, आज चोरीला गेले आणि त्यांनी मग फुरसुंगी पोलीस स्टेशनमध्ये फिर्याद नोंदवली होती आणि पोलिसांनी अज्ञात चोरट्याविरुद्ध प्रथम माहिती अहवाल एफ आय आर नोंदवून घेतला होता आणि घरफोडीचा गुन्हा रीतसर दाखल केला होता. आता पोलीस जेव्हा या गुन्ह्याचा तपास करायला लागले तेव्हा पोलिसांना पोलिसांचे जे विविध माग काढायच्या पद्धती असतात, चोरांचा शोध घेण्याची पद्धती असती, चोरीचा कसा चोरी कशी झाली झाली असेल किंवा चोराचा सुगावा कसा लावायचा याचे त्याचे विविध त्यांचे तंत्र असतात, विविध पद्धती असतात आणि त्या अनुषंगाने त्यांचे जे खबऱ्यांचे जाळे असते, त्यांचं जे एकंदरीत आपण ज्याला इंग्रजीमध्ये नेटवर्क म्हणतो त्या नेटवर्कच्या अनुषंगाने ते माहिती घेत असतात. आणि त्यांना जेव्हा त्यां त्यांच्या कर्मचाऱ्यांनी जेव्हा ह्याचा शोध घेत होते तेव्हा त्यांच्या दोन कर्मचाऱ्यांना त्यांच्या बातमीदारामार्फत म्हणजे त्यांना जे इनपुट देणारे त्यांचे जे विविध विश्वासू लोक असतात त्यांनी इनपुट दिले की ही जी चोरी आहे ती एका व्यक्तीने केलेली आहे आणि ह्या चोरीचा चोरीचा म्हणजे ज्यांच्या घरात चोरी झाली ते आणि ज्यांनी चोरी केली आहे ते यांचं आडनाव एकच आहे. त्यामुळे त्यांच्या हे लक्षात आलं की ही चोरी होळकरवाडीची चोरी मोहम्मद होळकरवाडी येथील चोरी झालेला जो माणूस आहे त्या माणसाने चोरीचे दागिने हे महंमदवाडी येथील एका सराफी पेढीत विकलेले आहेत अशी खबर पोलिसांना त्यांच्या बातमीदारामार्फत मिळाली. आणि मग त्यांनी काय केलं की त्या संबंधित आरोपीला ताब्यात घेतलं, कारण सराफी पेढीमध्ये चौकशी केल्यानंतर सराफी पेढीवाल्यांनी सांगितलं की हे दागिने मला याने याने आमो आणून दिले आणि सराफी पेढीमधल्या त्या विक्रीच्या प्रकरणात पोलिसांना चोरी करणाऱ्या माणसाचं नाव समजलं आणि मग पोलिसांनी व्यवस्थित सापळा वगैरे रचून त्या चोरी करणाऱ्या चोराला ताब्यात घेतलं आणि मग त्याने गुन्ह्याची कबुली दिली आणि पोलिसांनी त्याच्याकडून सहा लाख चौदा हजाराचे जे चोरीचा ऐवज होता तो चोरीचा ऐवज त्या सराफी पेढीवाल्याकडून आणि ह्या व्यक्तीकडून सगळं कबूल करून घेतलं आणि मग त्या आरोपीने म्हणजे त्या चोराने सांगितलं की त्याला नर्तकीसोबतच्या बैठकीचा नाद लागला होता आणि नाच गाण्याचा हा नाद त्याला ह्या चोरी करण्यासाठी प्रवृत्त करत होता. आपण पूर्वी बातम्यांमध्ये पाहिलंय, वृत्तपत्रात वाचलंय की आपल्या प्रेयसीला दुचाकीवर हिंडवण्यासाठी पोरं विविध महागड्या बायका बाईक ज्या असतात, दुचाकी, स्वयंचलित वाहनं, त्याची चोरी करायचे आणि त्याच्यावर आपल्या गर्लफ्रेंड प्रेयसीवर इम्प्रेशन मारायचा प्रयत्न करत होते. म्हणजे ती तरुण पिढी एकीकडे आणि नर्तकीसोबतच्या बैठकीमध्ये तिच्यावर उधळण्यासाठी, बैठकीचा नाद पुरा करण्यासाठी, नाचगाण्याचा छंद पुरा करण्यासाठी या चोराने घरफोडी केली. सहा साडेसहा लाखाचे दागिने चोरले, ते महंमदवाडीला एका सराफी पेढीवर विकले आणि त्या चोरीच्या आलेल्या पैशातून हा आपला नाच गाण्याचा, त्या नर्तकीसोबत पैसे उधळण्याचा छंद पुरा करणार आहे. तर असे तरुण काय कामाचे? आणि आपल्या परिसरामध्ये कोण गावी गेलंय, कोण लग्नानिमित्त बाहेर गावी गेलंय, त्याच परिसरामध्ये घरफोडी करायची, आपल्या आईवडिलांचं, भावंडांचं नाव खराब करायचं. आणि हे ज्यांच्या घरी आपलं जाणं येणं आहे, म्हणजे ह्या चोराचं त्या ज्यांच्या घरी चोरी केली त्यांच्या घरी जाणं येणं होतं आणि त्याच्यातून त्याने संधी मिळताच ही सोन्याच्या दागिन्यांची चोरी केली. एकतर चोरी करणं हे पाप आहे, गुन्हा आहे, आणि पुन्हा चोरी ही म्हणजे नर्तकी नृत्य करणाऱ्या ज्या बारबाला आहे, डान्स बार म्हणा किंवा जे काय आहे, ज्याच्याकडे जाण्याचा ह्या गुन्हेगाराला, आरोपीला छंद लागला होता, ती सगळीच वाट पापाने भरलेली आहे. म्हणजे चोरी करणं हे पाप, नर्तकींकडं जाणं, वेश्या वेश्यागमन करणं हे सगळं पापाचा मार्ग आहे आणि तो अत्यंत धोकादायक आहे असं म्हणायला काय हरकत नाही. त्यामुळे नर्तकीवर पैसे उधळण्यासाठी केलेली चोरी ही दुःखद बातमी आहे आणि ही बातमी आपल्या आईवडिलांची, घराण्याची बदनामी करणारी आहे, परिसरामध्ये आपली मान खाली घालायला लावणारी आहे. आता तो आरोपी सापडला, ते दागिने सापडले, ती सराफी पेढीचा तो मालकही सापडला, त्याच्यावरही गुन्हा दाखल होईल, या आरोपीवर गुन्हा दाखल होईल आणि हे सगळं प्रकरण त्या सराफी पेढीवाल्याला आणि त्या चोरी करणाऱ्या चोराला हे कारागृहात घेऊन जाईल. त्यामुळे असे मार्ग कुठल्याही तरुणांनी अवलंबवू नयेत. प्रेयसीवर इम्प्रेशन मारण्यासाठी महागड्या स्वयंचलित दुचाकी वाहनांची चोरी करू नये. कष्टाने कमवावं, घाम गाळावा, मेहनत करावी आणि त्या मेहनतीच्या येणाऱ्या पैशातून आपल्या जीवनात चांगला बदल घडवून आणावा, आपल्या घरासाठी ते पैसे खर्च करावेत, आपल्या घराची मदत करावी, सहाय्य करावं. इतर कुठल्याही छंदापायी म्हणजे नर्तकी असेल, दारू, व्यसन याच्यापासून दूर राहावं असं माझं तरुणाईंना तरुणाला सांगणं आहे. या नोटवर तुमच्या सगळ्यांची रजा घेतो. सुरेश मुरलीधर कोडितकरला रजा द्या. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कॉमेंट बॉक्समध्ये लिहून जरूर कळवा. माझा हा यूट्यूब चॅनल अनवट वाट लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. एवढंच माझं तुम्हा सर्वांना सांगणं आहे. आपल्या मित्रपरिवारामध्ये माझा चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. माझ्या यूट्यूब चॅनलची लिंक तुमच्या मित्रमैत्रिणींना कॉपी पेस्ट करून भेट द्यायला विसरू नका, कारण ज्ञानसंवर्धक, विचार करायला प्रवृत्त करणारे, वेगळ्या विषयांवरची माहिती देणारे असे व्हिडिओ असलेला दुसरा इतर कुठलाही चॅनल तुम्हाला पाहायला मिळणार नाही. एवढंच माझं तुम्हाला सांगणं आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम, जय जगन्नाथ, जय सनातन. धन्यवाद.